नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज सुट्टीचा दिवस आणि आज आम्ही ठरवलं होतं की आज आपण आखाड पार्टी करूया. तर सर्वात आधी मी सगळ्यांना ब्रेड ऑमलेट किंवा याला तुम्ही ऑमलेट पेटीस देखील म्हणू शकता. तर इथे मस्तपैकी मी आहे ना शीर्षासाठी कमी तिखटवाले केले होते आणि आमच्यासाठी जास्त तिखट केले होते. तर इथे मी सिंपल असं तिखट मीठ, अंडे फोडून घेतले, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि असे ब्रेड डीप करून घ्यायचे आहे आणि तव्यावरती आपण थोडंसं 1 किंवा 2 ड्रॉप ऑइल टाकायचं आहे आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. खूप छान लागतो हा ब्रेकफास्ट. 15 दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा हा बनवते, कारण का ब्रेड म्हणलं की हेल्दी नाही, त्यामुळे कधीतरी आवडतं म्हणून हा नक्की बनवते. तर हे आम्ही मस्तपैकी आहे ना शेजवान चटणीबरोबर खाल्लं. घरात आमच्या आहे ना डोसा असू द्या किंवा काही असू द्या, कुठली चटणी नसेल ना तर शेजवान चटणी सगळ्यांची फेवरेट आहे. तर मुलांसाठी वेगळं बनवलं होतं आणि आमच्यासाठी तर मस्तपैकी सगळ्यांना आधी घरच्यातल्या लहान मुलांना, कृपाला आणि श्रीषाच्या पप्पाला देखील आधी ब्रेकफास्ट दिला. म्हटलं आपण नंतर करावा, कारण का श्रीषा त्रास देईल, सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाल्यावरती करावं. तर मी इथे ब्रेकफास्ट करायला घेतला आणि मला कमी पडले होते म्हणून श्रीषाच्या पप्पांनी देखील माझ्यासाठी खूप छान बनवले होते. खरं तर आठवड्यातनं एकदा तरी सगळ्यांनी असं आपल्या घरच्या गृहिणीसाठी काहीतरी बनवलं पाहिजे. तो चहा जरी असला तरी खूप बरं वाटतं, कारण का तेच तेच आपल्या हातचं खाऊन कंटाळा आलेला असतो. मग ह्यांनी माझ्यासाठी मस्तपैकी ब्रेड ऑमलेट पेटीस बनवले होते. त्यानंतर आहे ना ब्रेकफास्ट झाला होता आणि मध्ये बराच वेळ होता, तर मी व्हिडिओ एडिटिंग करत होती आणि मुलांची इथे बघा मस्तपैकी उद्या दीदी जाणार आहे म्हणून किती छान खेळतात.
पाय काढा तुमचे.
आता तू नाही, मी बघतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दादा.
आता मुलांचा खेळ चालूच होता, तर म्हटलं आज आपण मस्तपैकी आखाड पार्टी करावे. खरं तर मटण आम्ही आहे ना पुण्यामध्ये खूप कमी आणतो घरी, जास्त करून चिकन असतं, कारण का मटण म्हटलं तर आम्हाला गावी आणि तेही चुलीवरचं आवडतं. पण म्हटलं आज कृपा दीदी आहे तर आपण आणावं मटण. तर मी आहे ना अगदी इथे कुकरला लावलं आहे, पण छान इथे आहे ना तरीदार मटण होण्यासाठी मी काही टिप्स दिलेल्या आहेत किंवा मटणाला आपल्या चुलीवरची चव येण्यासाठी मी इथे आहे ना कुकरमध्ये बघा आधी तूप टाकलेलं आहे, त्यानंतर हळद, मीठ आणि मटण टाकलेलं आहे, कोथिंबीर आणि घरकुल मसाला वापरलेला आहे. तर घरकुल मटण मसाला हा आमचा फेवरेट आहे, गावी देखील आम्ही हाच वापरतो. त्यानंतर आहे ना थोडंसं वाटण, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि खडे मसाले टाकून मी हे मिक्सरमध्ये वाटण बारीक केलं आणि लगेचच आपण झाकण नाही लावायचं आहे. मटणाला जर खरी चव लागत असेल ना तर ती त्याच्या स्वतःच्या अंगच्या पाण्यामुळे, म्हणजे त्याचं स्वतःचं ज्यावेळी पाणी सुटतं ना त्यावेळी हे बघा इथे मटण मी असं झाकून ठेवलं आणि स्वतःचं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. आणि मी कुकरचं झाकण न लावता एका ताटामध्ये पाणी ठेवून ते पाणी आपण ओतायचं आहे, त्यामुळे छान चव लागते. तर मी एका साईडला इथे भाकरी देखील करून घेतल्या होत्या आणि आपलं आणि मटण इथे तयार होतं. आता आहे ना शिशासाठी मी काय करणार आहे, आणि मटण आहे ना त्याच्यामध्येच मी थोडासा राईस टाकणार आहे, त्यामुळे आहे ना एकदम छान लागतं. जर लहान मुलं घरात असेल ना तर नक्की तुम्ही असं ट्राय करून बघा. आणि लगेचच इथे मी मटण फ्राय आणि मस्तपैकी मटण रस्सा करून घेतला होता. मुलं होती त्यामुळे मी आहे ना कमी तिखट आणि कमी तेलकट केलेला आहे, कारण का स्वरूपला आहे ना सेपरेट आणि केलं तर तो खात नाही. जे मम्मा पप्पांना जे बनवलं असतं ना तेच त्याला हवं असतं, म्हणून आम्ही सगळ्यांसाठीच आणि कृपा पण होती म्हटलं आपण थोडंसं कमी तिखट करूया. तर मस्तपैकी इथे आहे ना मी मटण बनवलं होतं, रस्सा आणि सुक्कं राईस बनवला होता, भाकरी बनवल्या होत्या आणि जेवण झालं होतं की लगेचच सगळ्यांना जेवण वाढलं होतं आणि मी पण घेतलं होतं, कारण काय ना मटण असेल ना तर गरम गरम भाकरी आणि गरम गरम रस्सा छान लागतो. तर सगळ्यांनी आम्ही एकत्र मस्त जेवण केलं.
खुद का जो पैसा जमा हुआ है
तर आम्ही आहे ना हॉटस्टारवरती आहे ना स्पेशल ऑप्स 2 सिरीज बघत होती. खरं तर मला आहे ना ह्याचा फर्स्ट पार्ट खूप आवडला होता आणि मी कधीपासून वाट बघत होती, तर आला होता. तर मला चला सुट्टी आहे तर आपण बघावं. जेवण झाल्यानंतर मुलांची मस्ती बघा दीदीबरोबर कशी चालू आहे. उद्या दीदी जाणार आहे हे जणू काही मुलांना असं समजलं आहे, त्यामुळे ना दिवसभर ते दीदीबरोबर खेळत आहे. तर हा प्रेझेंट डेचा ब्लॉग आहे. तर दीदीचा जायचा टाईम झाला होता, तर तिला मी चहा आणि चपाती दिली होती. तर शिशा तिची पार्टनर ती तिच्याबरोबर खात होती. आणि बघा आता ज्यावेळी दीदी निघाली आहे ना त्यावेळी ती एवढी रडत होती ना की दीदी तू जाऊ नको. तिला असं वाटत होतं सगळे चाललेत, पप्पा चाललेत, दादा चाललेत. आणि हा व्हिडिओ बघा, ती एवढं म्हणजे असं इमोशनल झाली होती की दीदीला सोडतच नव्हती.
चला चला.
दीदी कुठे आहे आपली? भूर गेली. कुठे गेली भूर? भूर गेली. दीदीला कॉल लावला का? कुठे गेली दीदी तू? ये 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 दीदी, ये ये. दीदीला कॉल लाव, बोलव दीदीला. कुठे गेली दीदी? भूर गेली. नाही. आपला दादा कुठे? बसमध्ये गेला. स्कूलला गेला बसमध्ये. आणायला जायचं दादाला? बसमध्ये गेला, स्कूलला गेला. आणि मम्मा कुठे? आणि पप्पा कुठे? दादा कुठे? दीदी कुठे? पिप्पी. आणि आई कुठे? आई, आई कुठे? कुठे आई?
आज दीदी गेल्यामुळे आहे ना शिशा खूप अपसेट होती आणि ज्यावेळी स्वरूप स्कूलमधून आल्यावरती त्यावेळी ती छान खेळू लागली. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.